नमस्कार मित्रांनो, bb Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या उद्याच्या भागात काय घडणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. थोड्याच वेळापूर्वी उद्याच्या भागाचा प्रोमो प्रदर्शित करण्यात आला. त्यामध्ये असे दिसत आहे की janhavi killekar आणि arya jadhav यांच्यामध्ये खूप मोठी वादावाद झालेली आहे आणि दोघींमध्ये मारामारी देखील झालेली आहे. arya jadhav या व्हिडिओमध्ये प्रचंड चिडलेली दिसत आहे. याबद्दलच अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, जसे की तुम्हाला माहितीच आहे, मागच्या दोन दिवसांपासून arya jadhav हिचे nikki tamboli, arbaz patel आणि ग्रुपसोबत पटत नव्हते. त्यांचे वादावाद चालूच होते. त्यामध्येच आता janhavi killekar आणि arya jadhav यांच्यामध्ये देखील खूप मोठे वाद झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. janhavi killekar ही arya jadhav हिच्यावर प्रचंड चिडली आहे आणि ती तिला असे म्हणत आहे की तू या घरात आता कशी टिकतेस आणि किती दिवस टिकते ते बघतेच आता मी. यावर arya jadhav ही प्रचंड हायपर झालेली आहे आणि ती देखील तिला छपरी, फालतू, विलन असे जोरजोरात ओरडून बोलत आहे. त्यामध्येच दोघींचा संयम सुटला आणि दोघींनी एकमेकींना मारले देखील आहे. दोघींचाही ताबा सुटल्यामुळे रागावर कंट्रोल राहिला नाही आणि दोघींनी एकमेकींवर हात उचललेला आहे. तर या भांडणामध्ये तुमचा सपोर्ट कोणाला हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.